नमस्कार सन्माननीय व्यासपीठ. दादावरच्या काही ओळी घेतो आणि नंतर कविता घेतो. दादावरच्या ज्या ओळी आहेत त्या वास्तववादी ओळी आहेत आणि त्यानंतर वास्तववादी रचना. की कवितेचं घर अंधारते, कवितेचं घर अंधारते तेव्हा दादांचा शब्द प्रकाश होतो. कवितेचं घर अंधारते तेव्हा दादांचा शब्द प्रकाश होतो. चैतन्य प्राप्त होई शब्दांना, मग उंच उंच आकाश होतो. ऐक सखे जरा माझे गाणे, निशब्द करतील हे तुला. यामध्ये दादांच्या पुस्तकाचे नाव आलेले आहेत. ऐक सखे जरा माझे गाणे, निशब्द करतील तुला, कधी व्हावं व्यक्त अव्यक्त दादांनी शिकवले मला. नवलेखनीला दादांची अपार अशी आभाळ माया, नवलेखनीला दादांची अपार अशी आभाळ माया, कृपा छत्र राही सदैव, बाप नावाच्या वट वटवृक्षाची छाया, बाप नावाच्या वटवृक्षाची छाया. यानंतर कविता घेतो. गणरायाला गणेशाला काही मागणं आहे माझं, ते कवितेमध्ये दादा व्यक्त करतो. थोडं वास्तववादी लिहिण्याचा प्रयत्न केला आणि कविता म्हणल्याशिवाय समाधान माझं होणार नाही. की बरं झालं बाप्पा, कविते शीर्षक आहे बरं झालं बाप्पा. बरं झालं बाप्पा तू पक्षात नाहीस, बरं झालं बाप्पा तू पक्षात नाहीस आणि पक्षाचं चिन्ह म्हणून कोणाच्या लक्षात नाहीस. बरं झालं बाप्पा तू पक्षात नाहीस आणि पक्षाचं चिन्ह म्हणून कोणाच्या लक्षात नाहीस. बरं झालं बाप्पा तुझ्याकडे कोणतं पद नाही आणि हेही बरं झालं बाप्पा की तुझी पत्रकार परिषद नाही. बरं झालं बाप्पा तुझा कारखाना आणि शाळा नाही. बरं झालं बाप्पा तुझा कारखाना आणि शाळा नाही. हेही बरं झालं बाप्पा की तुला एकाच जाती धर्माचा लळा नाही. बरं झालं बाप्पा, बरं झालं बाप्पा तुझं सत्ताधारी शासन नाही. बरं झालं बाप्पा तुझं सत्ताधारी शासन नाही. हेही बरं झालं बाप्पा की विरोधक म्हणून तुझं कोणतं आश्वासन नाही. बरं झालं बाप्पा तुझी आघाडी आणि युती नाही. बरं झालं बाप्पा तुझी आघाडी आणि युती नाही. आश्वासनाचं गाजर दाखवत न्यू आश्वासनाचं गाजर दाखवत योजनेची कोणती नीती नाही. शेवट, बरं झालं बाप्पा तुझी योजना सरकारी नाही. बरं झालं बाप्पा तुझी योजना सरकारी नाही. आणि हेही बरं झालं बाप्पा आम्ही भक्त भाविक ऑनलाईन घरी नाही, आम्ही भक्त भाविक ऑनलाईन घरी नाही. धन्यवाद.